जय सेवालाल, जय सेवालाल। भारतवर्षेर से गोर बंजारा भाईन म पोहरागडेती सेन आव्हान करू छु। आयवाळे 3 एप्रिलेती पोहरागड यात्रान सुरुवात वेरी छ आणि 6 एप्रिलेन श्री रामनवमी यात्रारे निमित्तेती संत सेवाभाया आणि माता जगदंबा आणि से देवी देवतार शासनेर वडीती शासकीय महापूजा वेरी छ। ये राज्येर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहपत्नी के सह महापूजान पोहरागडेम आरो छ। वोर सोबत से उपमुख्यमंत्री आणि संबंधित से मंत्री पोहरागडेम आयवाळ छ। येरे करता ये शासकीय महापूजामाई आपण से भाई गोर बंजारा भाई शामिल वेणो आणि पोहरागडेर यात्रा महोत्सव आचे तराती मनाणो, येरे करता म सेन जाहीर आव्हान कररो छु। आजी एकदा तमेन से गोर बंजारा भाईन आपणेन केर छ, ई इतिहासेमा पहिली वणा पोहरागडेन संत सेवाभायार महापूजा शासने वडीती वेरी छ आणि जी प्रथा वो ठिकाणे पर चालू हे जायवाळ छ। येरे करता आपणेन एक दन श्री रामनवमी यात्रामाई आपणेन बकरा बल्ली देर छे। काही नालायक लोक जे समाजेमाई संभ्रम निर्माण कररे छ, ये नालायक लोक देव न मानेवाळ नास्तिक प्रवृत्तीर लोक छ। ये रामराव महाराजेन सुद्धा ये महायज्ञ बद्दल सताय आणि पोहरादेवीन कुणसी महापूजा जना रच तो महापूजा अमुक ढमुक कसेन चावच करन ये नास्तिक प्रवृत्तीर लोक नेहमी केऊ करच। आणि तम कनाई येंदूर वात सांभळे कोनी छो, आबई कोनी वात सांभळ्यो। आणि ये नालायकुन मन ई केर छ की पोहरागड संत सेवाभायार आणि सेवाभायार विचारेर अवहेलना आणि सेवाभायारे पोहरागडेरे ओरे वंशजेर जे आचार विचार छ, ये आचार विचार चांदा सूर्या जतलग रिय जतलग 99% गोरमाटी समाज ई मानते रिय, तमासरीक 1% नालायक लोक सोडताणी। आणि जे जे पोहरादेवी आणि संत सेवाभाया आणि ओर वंशजे पर वेगवेगळे प्रश्न निर्माण करेवाळ जे लोक तयार हुये छ ये धरती पर, वोन आता जागा कोनी मळी छ। वोर हसल काई वेवाळो छ मुंड्यांग, येर तम विचार कर सकोनी। करन पोहरागडेर मदेम आयर बंद कर दो। तमेन आयर छ वोत तो आओ, न आयर छ वोतेती तो मत आओ, परंतु वोतेर वातेमाई लोकुन संभ्रम मत निर्माण करो आणि पोहरागडेर महाराजेरो संयम मत टूटे दो। कारण हम महाराज समस्त बंजारारो छा, समस्त बंजारा किडी मुंगीन साई भेस करन छे काई सेवाभाया हमार जे दादा छ, ई विचार केगो छ जगेन, करन कोई लोकू विषयी खराब विचार हमनेन करतू आयनी, सारी लोक हमारच छ करन हमनेन कुणसी लोकू बदल वाईट विचार करतू आयनी, परंतु हमार संयम मत तोड़ो जो। तम हमार संयम जर तोड़े तो धरती माता तमेन जागा आत कोनी दिय। आणि ई इतिहास जतेलक चांदा सूर्या रिय, वोतेलक पोहरार अस्तित्व कोई कमी करेर जर प्रयत्न करते हुए तो उ हेवाळ छे। हम से आची वात सारी लोकुन काचा। मुख्यमंत्रीरे हातेती समस्त गोर बंजारा समाजेर काशी मा आताणी माता जगदंबा आणि सेवा भायार महापूजारो कार्यक्रम ये ठिकाणे पर वेरो छ। आणि यू महापूजा आपणेन आचे तराती करेर छ। आणि एक दन आपणेन आपण रामनवमी दन आपणेन आपण बलि प्रथा बंद रखाडेर छ। आणि ई वात से समस्त गोर बंजारा भाई तम प्रत्येक डाव पोहरागडेरो जे आव्हान सांभळो छो, से वोरो मान सन्मानेरो काम करो छो। आज वोतेरो सवारेती 2 एप्रिलेती आपणो नंगारा ओपन वेरो छ आणि से लोकुन आपणे संस्कृतीर दर्शन वेवाळो छ, येरो आपण से लाभ हेणो। आणि आपणे आपणे वडीती आजूबाजू से गोर बंजारा भाईन सेवालाल भक्तेन मार नम्र आव्हान छ, आपणे आपणे वडीती जेन पाणी टँकर पोहरागडेम लातू आय, जेन छोटी मोटी पानपोई लगातू आय, जेन पाणी लोकुन भाविक भक्तेन परातू आय, वो सारी वात आपणे आपणे परीती आपण से करणो। आणि आपण बंजारा समाजेर वडीती जे मोठ यात्रा जे युग युगेती चालती आरी छ, वो यात्रा आचे तराती सुंदर यात्रा रबाणो आताणी ये पोहरागडे माई आसो सेन आव्हान करू छु। जय सेवालाल।